Aditya Thackeray बाळा नांदगावकरांनी राज्य निवडणूक आयुक्तांची भेट घेतली आहे. मतचोरीच्या मुद्द्यावरून निवडणूक आयुक्तांची ही भेट. अनेक वॉर्ड वेगवेगळ्या याद्यांमध्ये बदलले आहेत असं आदित्य ठाकरेंनी म्हटलं, तर सत्ताधाऱ्यांचे वॉर्ड तसेच ठेवले असा आरोप आदित्य ठाकरेंनी केला. मतदार याद्यांमधील घोळ दुरुस्त करा अन्यथा रस्त्यावर उतरू असा इशाराही आदित्य ठाकरेंनी दिलाय.
पब्लिकेशन डेट, प्रकाशित डेट, तारीख ही 14 नोव्हेंबर असेल तर मग ही तारीख 14 नोव्हेंबर असताना तुम्ही आम्हाला 20 तारखेला कसं दिलं? मग हा गुन्हा आहे की गोंधळ आहे? आणि सातत्याने आम्ही हेच सांगतोय की जर तुम्ही हे बदललं नाहीत म्हणजे तुमच्या मनामध्ये पाप आहे, तुमच्या हृदयात देशद्रोह आहे आणि तुमच्यावर देशद्रोहाची कारवाई झाली पाहिजे. आम्ही अजून एक सांगतो तुम्हाला, हे बदल जर घडले नाहीत तर अर्थात विरोधी पक्ष तर रस्त्यावर उतरेलच, पण कोर्टात पण ह्याच मागणी घेऊन जाऊ की यांचं सस्पेन्शन झालं पाहिजे आणि नुसतं सस्पेन्शन नाही तर देशद्रोहाचा कायदा झाला पाहिजे. महत्त्वाची गोष्ट हीच आहे की 21 दिवसाचा कालावधी झाला पाहिजे सजेशन ऑब्जेक्शनसाठी. दुसरं म्हणजे बल्कमध्ये तुम्ही घ्या. तिसरं तुमची यंत्रणा ह्याच्यात लावा ही घरं शोधण्यामध्ये. 26,319 घरं बल्कची आहेत, 8,32,000 लोक ह्याच्यात राहत आहेत, हे तुम्ही सुधारलं पाहिजे ना. आता जसं दुसरा हा आकडा आहे की हाऊस नंबरच नाहीये, हाऊस नंबर नसताना आम्ही तरी जायचं आणि शोधायचं कुठे मतदारांना? आम्ही जर प्रचार करत असू, 6,97,000 जे मतदार आहेत जायचं कसं यांच्यापर्यंत? हा जो भाजपने गोंधळ ह्याच्यात घालायचा प्रयत्न केलाय, कारण मगाशी नांदगावकर साहेब पण बोलले की जसं आम्ही निवडणूक आयोगाच्या देखील लक्षात आणून दिलेलं आहे की काही काही जिथे भाजपचे भक्कम मतदारसंघ आहेत तिथे गडबड नाही झाली आहे कुठची, तिथे मतदार याद्या वळल्या नाही आहेत. जे विरोधी पक्षाचे आहेत त्यांचे झाल्यात आणि कदाचित त्यांचे मित्र पक्ष आहेत भाजपचे, त्यांचे अजूनही गाळले गेले, तर त्यांनी पण थोडं लक्षात घ्यावं राजकारण.